खरं तर मी त्या त्या भागातलाच आहे, त्याच्यामुळे तांदूळ आणि त्याच्यावरची प्रक्रिया या सगळ्या गोष्टी मला जवळून माहिती आहेत आणि ते मंत्री महोदयालाही माहिती आहे. ते काही मागच्या काळात ते फूड अँड सप्लाय मिनिस्टर होते, आता ते नवीन झाले, त्यांना त्या त्यांचा अनुभव जास्त आहे. या पी डी एस योजनेच्या माध्यमातून आपण इथं घेतलेलं धान्य शेतकऱ्यांचं त्याला मिलिंग करतो आणि ते मिलिंग करून तेच तांदूळ आपण कंट्रोलच्या दुकानात देतो. अध्यक्ष महाराज, या दलालांच्या पोटामध्ये हे सगळं चाललं जात आहे आणि हे थोडे पैसे घेऊन ते पुन्हा रिसायकलिंग करण्याचं काम होते आणि या प्रश्नामध्ये आपण लक्ष घातलं पाहिजे.
अध्यक्ष महाराज, ही दलालांची योजना नाही, ही भारत सरकारची राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेच्या अंतर्गत जे आहे हे धान्य आपण गरिबांना देतो आहोत. त्याच्यामध्ये जे प्राधान्य क्रमांक आपण लावतो, गावामध्ये ग्रामीण भागामध्ये पंचेचाळीस हजार आणि शहरामध्ये जे आहे एकोणसाठ हजार एवढं उत्पन्न ज्यांचं आहे त्या सगळ्यांना हे अन्नधान्य जे आहे हे पॉस मशीनद्वारे दिलं जातं. यांचा प्रश्न जो आहे तो फक्त तांदळापुरता आहे, त्या जिल्ह्यापुरता. त्याचं उत्तर जे आहे अध्यक्ष महोदय, अधिकाऱ्यांनी जे पाठवलं त्याच्यात त्यांनी स्पष्ट म्हटलं की अशी कुठली तक्रार आलेली नाही. दुसरी गोष्ट, अठ्ठ्याण्णव टक्के तांदळाचं वाटप झालेलं आहे, त्याचं रेकॉर्ड आहे. अठ्ठ्याण्णव सगळीकडे जे सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव राज्यभर एवढंच वाटप होतं, काही शिल्लकसुद्धा मग राहतं आणि त्याचा जो आहे तो सम समायोजन नंतर पुढच्या ह्याच्यात केलं जातं. अध्यक्ष महोदय, त्यांनी जे जे प्रश्न ते उपस्थित करतील किंवा मला काही माहिती पाठवतील त्या माहितीद्वारे मी जरूर तपास करायला तयार आहे. काही बाहेरचे जे आहेत इतर अधिकारी तिकडे आपण पाठवू, त्याची चौकशी करू, परंतु जे आहे ती माहिती जी आहे पूर्णपणे दिली पाहिजे.
ठीक.